आमचं म्हणणं आहे लांजेवासियांचं जर का रिंग रोड जर कॅन्सल होणार असेल तर हा आराखडा सुद्धा कॅन्सल होऊ शकतो मग अडचण कोणती आली जर ह्या जमिनीचे मालक जर का ह्या लांजावासी असतील कुहेवाले असतील तुम्ही आक्रमण का करता तुम्ही लोकांच्या घरावरती बुंड जर चालवून शेतीवरती बुंड जर चालवून तुम्हाला त्याच्यापासून उत्पन्न काय मिळणार आहे काय फायदा होणार आहे का लोकांचं नुकसान तुम्ही करताय आणि अशा पद्धतीने जर चालणार असेल लांजा वासी हे सनाचल मार्गाना आंदोलन करणार आणि याला शहर देणार असंख्य त्रुटी असलेल्या आणि लोकांच्या घरादारांवर नांगर फिरवणारा विकास आराखड्याला जोपर्यंत स्थगिती मिळत नाही तोपर्यंत त्या विरोधातील लढा कायम चालू ठेवणार असल्याची माहिती लांजा कुवे बचाव समितीच्या वतीने सोमवारी लांजा शहरातील चवाटा मंदिर या ठिकाणी आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली रहिवासी भागाच्या शेजारी नो डेव्हलपमेंट झोन तातून नागरी वस्तीचे विस्तारीकरण थांबवण्याचं काम काय केलं जाणार आहे अनेक रस्ते घरावरून दाखवण्यात आलेले आहेत नगरपंचायत क्षेत्रातील लोकसंख्या आणि भविष्यात होणारी वाढ यासाठी नागरिकांचे जीवनमान उठवण्यासाठी शिक्षण आरोग्य सुविधा क्रीडांगणे सांस्कृतिक केंद्राने नैसर्गिक आपत्तीबाबत नियोजन करण्यात आलेले नाही संपूर्ण शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या पंपहाऊसला रस्ता दाखविण्यात आलेला नाही शासकीय स्मशानभूमी उदाहरणार्थ म्हणून मधून रस्ता दाखवण्यात आलेला आहे अनेक ठिकाणी सध्या अस्तित्वात आलेले रस्ते रद्द करून नव्याने रस्ते दाखवण्यात आलेले आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे लांजा गावातील जी मंदिरे आहेत मशीद आहे दर्गा आहे या नऊ मीटरच्या रस्त्यामुळे त्या ठिकाणी त्यांच्या जागा देखील बाधित होणार आहे अशा प्रकारे लांजा नगरपंचायतीच्या वतीने प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रारूप विकास आराखड्यामध्ये असंख्य तुटे असल्याने भविष्यात विकास योग्य पद्धतीने करता येणार नाही एवढेच नव्हे तर वाडी वस्तीतून दाखवण्यात आलेल्या रस्त्यांमुळे सर्वसामान्यांची घरे तुटणार असल्याकारणाने अगरगाव धुंद्रे परिसरातील नागरिकांमध्ये नगरपंचायतच्या वतीने लांजा, ला लांजा, नगर वती लांजा शहराचा कृती विकास आराखडा जाहीर करण्यात आलेला आहे मात्र लोकांना कोणत्याही प्रकारे विश्वासात न घेता हा आराखडा टंडन कंपनीने केला असून यामध्ये असंख्य त्रुटी असल्याचे भविष्यात शहराचा विकास योग्य पद्धतीने करता येणार नाही ना तसेच वाडी वस्तीतून दाखवण्यात आलेल्या अंतर्गत रस्त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांची घरे तुटणार आहेत